श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार यतिवर्य स्वामी राजाय नमो नमः. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आजची रात्र तुमच्यासाठी खूप काही शुभ आशीर्वाद घेऊन आलेली रात्र असेल. ज्या क्षणाला तुम्ही हा संदेश प्राप्त कराल त्या क्षणापासून तुमची उद्विग्नता नष्ट करण्यात येत आहे. तुम्हाला सुखाची निद्रा देण्यात येणार आहे. तुम्ही जे काही पूर्वी परिश्रम केले आहे आणि आताही तुम्ही जे काही परिश्रम करत आहात त्या परिश्रमातून तुम्हाला सुखाची निद्रा लागण्यासाठी देवाचे आशीर्वाद येत आहेत. तुम्ही जे काही परिश्रम केले आहे त्याचे शुभफळ तुमच्यासाठी येत आहे. त्यातून तुम्हाला आनंदाची प्राप्ती होणार आहे. तुमची आर्थिक परिस्थिती बदलण्यासाठी तुमच्यासाठी देव मोठा आशीर्वाद घेऊन आलेले आहेत. जे कोणी या क्षणाला आपली उपस्थिती दर्शवण्यासाठी श्री स्वामी समर्थ लिहितील त्यांच्यासाठी त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारणारे आशीर्वाद त्यांच्या मार्गात येतील. त्यांच्या आर्थिक परिस्थितीत ते परिवर्तन दिसून येईल, ज्यामुळे त्यांची सुख समृद्धी आणि अनेक वैभवांनी त्यांचे जीवन युक्त केल्या जाईल. देवांचा हा आशीर्वाद जिथे कुठे ऐकल्या जात आहेत ते स्वामी भक्त मनाने प्रेमळ आणि भक्ती मार्गावर चालणारे आहे. त्यांच्यासाठी देवांनी हा विशेष संदेश पाठवला आहे. याचा पूर्ण मनाने, पूर्ण आत्म्यातून स्वीकार करावा. देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. देवाची लीला अफाट आणि अनंत आहे. देवाचे कार्यही अफाट आणि अनंत स्वरूपाचे आहे. तुम्ही जे काही देवापुढे आज मागाल ते तुम्हाला काही काळातच प्राप्त होईल. तेव्हा आपल्या समस्या, इच्छा स्वामी देवापुढे प्रगट करा आणि काही काळातच त्यावर उपाय आणि मार्ग देव तुम्हाला दाखवतील यावर विश्वास ठेवा. जे काही संघर्ष तुम्ही केले आहेत त्यापासून तुम्हाला आता दूर करण्यात येत आहे. ते संघर्ष संपवण्यासाठी देवाचे आशीर्वाद, चमत्काररूपी आशीर्वाद तुमच्यापर्यंत येत आहेत, ते तुम्ही स्वीकार करावे. देव म्हणतात, तुझ्या आयुष्यातून ताण, तणाव आणि खूप काही संघर्ष संपवणारे माझे आशीर्वाद येत आहे. तुला जरी आज काही असे स्पष्टपणे चिन्ह दिसत नसले तरीही ते सर्व काही हळूहळू घडत आहे. ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे ते आशीर्वाद येत आहेत. विनाकारण या जगात कुठलीही गोष्ट घडत नाही. त्याचप्रमाणे हा संदेशही तुमच्यापर्यंत विनाकारण आलेला नाही. या संदेशातून मी तुम्हाला काही संकेत देऊ इच्छितो. ते संकेत तुम्ही मनपूर्वक स्वीकार करावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो.
जे कोणी शत्रूच्या भयापासून मुक्त होऊ इच्छितात त्यांनी लिहा, देवा माझ्या शत्रूपासून मला मुक्त करा आणि मला चांगल्या मार्गावर न्या. होय, देवाची कृपा अनुभव तुम्ही प्राप्त करणार आहात. तुमचे शत्रू तुमच्या बाजूने कार्य करताना दिसून येतील. काही काळातच तुम्हाला काही शत्रूंपासून लांब करण्यात येत आहे. त्यांना आता तुमच्या मार्गात पुन्हा त्या अडचणी निर्माण करण्यापासून थांबवण्यात येत आहे. देवांची कृपादृष्टी काय आहे याचा अनुभव तुम्ही लवकरच करणार आहात. जे कोणी तुमच्या विरोधात आजपर्यंत कट कारस्थान रचत होते ते आता तुमच्या बाजूने कार्य करताना तुम्हाला दिसून येतील. कारण देव आणि देवाचे कार्य अफाट आणि अनंत आहे, जे तुमच्या बाजूने सुरू आहे. काही निर्णय असे घेतले जातील जे तुमच्या बाजूने होतील. तुम्ही फक्त वाट पहा आणि देवाचे स्मरण करा. तुम्ही काहीही चिंता न करावी यासाठीच हा संदेश देण्यात येत आहे. देव म्हणतात, मला माहीत आहे की तुझी बाजू मजबूत व्हावी त्यासाठी तू माझी प्रार्थना करत आहेस. मग आता चिंता सोड आणि माझे स्मरण कर. जेव्हा जेव्हा तू माझे स्मरण करशील तेव्हा तेव्हा आशीर्वाद येतील, चमत्कार घडतील. देव म्हणतात, बाळा, काही कर्मांपासून तुम्ही स्वतःला थांबवले आहे, पण ती कृती करणे प्रारंभ करा. तुम्ही ज्यासाठी मोठे विचार मनात घेतले आहे त्या कर्मांना चुकवू नका. त्या कर्मांना गती देत राहा, कारण त्या कर्मातून तुम्ही आता ते प्राप्त कराल ज्याची तुम्हाला मोठी अपेक्षा आहे. त्यातूनच तुम्हाला मोठे यश गाठायचे आहे. पुढे चालत राहा, तुमची पाऊले उचलत राहा, कारण तुम्हाला मोठे यश लवकरच प्राप्त होणारे आशीर्वाद देण्यात येत आहे. जेव्हा तुम्ही ते कर्म कराल त्यासाठी तुम्हाला आशा निर्माण करावी लागेल, कारण तुम्ही जी आशा कराल ती पूर्ण करणारे आशीर्वाद देव तुम्हाला देत आहेत. जर तुम्ही थकून निराश होऊन ते कार्य सोडून द्याल तर मग तुम्हाला ते मोठे यश गाठता येणार नाही, त्यापासून तुम्ही वंचित व्हाल. म्हणूनच देव आज तुम्हाला संकेतरूपी हा संदेश देत आहे की तुम्ही ते सर्व प्रयत्न करत राहावे, कारण त्या प्रयत्नातून तुम्हाला एक दिवस मोठ्या यशाची प्राप्ती होणार आहे. तुमचे नामांकित होणे निश्चित आहे. म्हणूनच देव तुम्हाला चांगला मार्ग दाखवत आहे. त्या मार्गासाठी स्वतःला तयार करा. देव म्हणतात, बाळा, त्या मार्गात पुढे चालत असताना माझे देवदूत तुमच्यासाठी अनेक भेटवस्तू, आनंदाचे संकल्प आणि आनंदाच्या बातम्या घेऊन उभे दिसतील. तुम्ही पुढे चालत राहावे, आपले कर्म करत राहावे, तुम्हाला जागोजागी ते सर्व काही प्राप्त होईल ज्याची तुम्हाला आशा आहे. देव म्हणतात, तुझ्या आशेची निराशा होणार नाही याची काळजी माझे देवदूत घेत आहे. मी त्यांना नियुक्त केले आहे ते तुझ्यासाठी आणि तुझ्या आयुष्यासाठी, कारण तू ते प्राप्त करावे. तुझे आनंद, तुझी प्रगती, तुझे समाधान, तुझे सुख पुढील भविष्यात आहे. म्हणून चिंता करू नकोस. सर्व काही देवाच्या हाती सोपव आणि निश्चिंत राहा. कर्म मात्र तुलाच करायचे आहेत. ते कर्म करत असताना आनंद मिळवण्याचा हक्कही तुला आहे आणि तुझे अधिकार मिळवण्याचा हक्क देखील तुलाच आहे. ते हक्क मिळवताना तू कुठेच मागे राहू नये अशी देवाची तुला आज्ञा आहे. कारण जेव्हा काही लोक तुमच्याजवळून तुमचे अधिकार हिसकावून घेण्याचा प्रयत्न करतात आणि त्या जागी स्वतःचे नाव मिरवण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा तुम्ही जागृत असावे, कारण ते अधिकार फक्त तुमचेच आहेत. तेव्हा जागृत व्हा आणि आपले अधिकार ओढून घेणाऱ्यांना त्या ठिकाणाहून बाजूला करण्यासाठी स्वतःत ती क्षमता निर्माण करा. कारण तुमच्याजवळून कोणीही तुमचे अधिकार हिरावून घेऊ नये अशीच तुमची इच्छा आहे ना? मग ती पूर्ततेसाठी तुम्हालाही काही प्रयत्न करावे लागेल. तुम्हालाही ते स्वतःत तेज निर्माण करावे लागेल आणि तो लढाही तुम्हालाच लढावा लागेल. देव म्हणतात, कधी कधी लोक तुमच्याजवळून तुमचे नाव हिसकावून घेतात, तुमच्या कर्माचे खूप काही अभिमानही हिसकावून घेतात, कारण ते त्यावर त्यांचे नाव कोरू इच्छितात. पण तसे घडणार नाही, कारण देव तुमच्या बाजूने कार्य करत आहे. देवाची अफाट अनंत लीला सुरू आहे. तुम्ही जर ती स्वीकार केली तर तुम्हाला चमत्कार भेटतील अगदी पुढच्या क्षणाला सुद्धा. तुम्ही फक्त विश्वासाने पुढे चालत राहा. देव म्हणतात, बाळा, तू जे काही कर्म करतोस, त्यातून जे काही अधिकार मिळवतोस, त्यावर तुझेच नाव कोरलेले असावे अशी मी तुला आज्ञा करतो. आणि तू जर या क्षणाला ते सर्व काही गमावून बसण्याच्या तयारीत असशील तर तसे घडू देऊ नकोस. कारण जे कोणी इतरांचा अधिकार छिनून घेतात किंवा काढून घेतात ते तर मजेत असतात, ते तर आनंदात असतात. पण ज्यांचे ते अधिकार ओढून घेतात ते मात्र निराशा आणि निराशेने व्याप्त होतात. खूप काही गरिबीचा सामनाही त्यांना करावा लागू शकतो. म्हणूनच आजच सावधान व्हा. आपले कर्मातून निर्माण केलेले अधिकार कधीही गमावू नका. कुणी जर त्याचा गैरवापर करत असेल तर त्या क्षणाला त्यांना थांबवण्याची तुमची क्षमता निर्माण करा. कारण देव निरंतर तुमच्या पाठीशी उभे आहेत आणि तुम्हाला देव आशीर्वादित करत आहेत, तुमच्या बाजूने कार्य करत आहे.
तुमचे जे कोणी अधिकार हिसकावू पाहत आहेत त्यापासून तुम्हाला दूर ठेवण्यात येत आहे आणि तुम्हाला तुमचे ते सर्व अधिकार परत दिल्या जाणार आहेत जे जे तुमच्याकडून जबरदस्तीने हिरावून घेण्यात आले आहेत. देव म्हणतात, कधीकधी तुमचा न बोलण्याचा स्वभाव आणि तुमचा न जिद्दीपणाचा स्वभाव तुमच्यासाठी निराशेचे कारण ठरू शकते. या जगात खूप काही चांगले लोक आहेत, त्याचप्रमाणे धूर्त आणि कपटी स्वार्थीही आहेत. त्यांच्यापासून दूर राहणे, त्यांना वगळून राहणे फार काही कठीण आहे, पण त्यांना शोधणे कठीण नाही. ते निरंतर तुमच्या आजूबाजूला तुम्हाला दिसून येतील. तुम्ही जे कर्म करता त्यावर ते आपले नाव कोरतात, त्यावर ते आपला अधिकार गाजवू इच्छितात. तुम्ही केलेल्या एखाद्या कर्मावर ते आपला शिक्का गाजवू इच्छितात. त्यावेळेस सावधान, कारण तुम्ही केलेले कर्म आणि त्या कर्माचे फळ जे शुभ आहे ते तुमच्या नावानेच असावे, कारण तो तुमचा अधिकार आहे. त्या अधिकारासाठी लढणे हे काही चुकीचे ठरणार नाही. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्या बाजूने आहे. तुझे अधिकार तुलाच मिळवून देण्यासाठी मी तुझ्या सोबत आहे. तुझ्यासोबत तो न्याय होईल, कारण तू तो लढा देण्यास सक्षम करण्यात येत आहे. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्या बाजूने कार्य करील, पण तुझी बाजू सत्याची हवी. तू जे काही मागत आहेस ते तुझ्या अधिकाराखाली असावे, कारण ते तुझ्यासाठी तयार करण्यात आले आहे. तेव्हा तुम्ही तुमचे अधिकार न गमावता ते कमावण्यासाठी प्रयत्नरत असावे. आणि कोणी जर ते विनाकारण हिसकावून घेण्यात किंवा तुमच्याजवळून काढून घेण्यात तत्परता दाखवत असतील तर त्यावेळेस तुम्ही निरर्थक वेळ न घालवता त्यावर ते सर्व काही प्रतिबंध करावे. कारण देव म्हणतात, योग्य वेळेवर योग्य कर्म केलेले तितकेच योग्य ठरते. जेव्हा वेळ निघून जाते तेव्हा तुम्ही काहीही करू शकत नाही. उलट तुम्ही हताश होऊन माझ्याकडे येता आणि मग पुन्हा प्रार्थना करू लागता. त्याऐवजी मी तुम्हाला आज ते सर्व काही आशीर्वाद देऊ इच्छितो की तुम्ही तुमचे अधिकार मिळवण्यासाठी सक्षम व्हावे. तुम्ही दुर्बलता त्यागावी. खूप काही शांततेने जगत असाल तर ठीक आहे, पण कोणत्या ठिकाणी शांतता पाळावी आणि कोण तुमच्या शांततेचा दुरुपयोग करत आहे, तुमच्या जवळून ते अधिकार चोरून घेण्याचा प्रयत्न करत आहे, तेव्हा सावधान असावे. हेही तुमचे तितकेच दक्षतेचे कार्य आहे. देव म्हणतात, बाळा, कधी कधी तुम्हाला हर प्रकारे जागृत करणेही माझे कर्तव्य मी मानतो आणि मी तुमच्यासाठी कार्य करत आहे तेव्हा निश्चिंत राहून चालणार नाही. कधीकधी देवावर विसंबून राहा, निश्चिंत राहा, पण इतर व्यक्तींवर नाही. कारण कोण कधी तुमच्यावर अधिकार गाजवून तुमच्याजवळून ती कर्म करून घेतील आणि तुम्हाला फसवणूक करतील हे सांगता येत नाही. तेव्हा प्रत्येक कार्य करत असताना सावधानता बाळगा, कारण ते निरंतर करत असताना तुम्ही जे काही कर्म करता ते योग्य पद्धतीने करत आहात ना याची पडताळणी करून घ्या. देव म्हणतात, बाळा, मी प्रत्येकाच्या कर्माचा हिशोब ठेवतो, पण तुम्हीही जागरूक असणे तितकेच आवश्यक आहे. दैवी संदेश आणि दैवी आशीर्वाद प्राप्त करत असताना तुम्ही जागृत असणेही तितकेच आवश्यक आहे. देवाचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येतात तेव्हा त्यांना मनपूर्वक स्वीकार करा. होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. माझा देव महान असे टाईप करा. स्वामी माऊलीचा हा संदेश दिव्य आहे, पवित्र आहे आणि तुमच्यापर्यंत तेजस्वी स्वरूपाने आला आहे. त्याचा मनपूर्वक स्वीकार करा, कारण तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात. स्वामी माऊलींचा संदेश ज्यांनी कुणी श्रद्धेने आणि भक्तीने ऐकला आहे त्यांच्यावर स्वामी माऊली निरंतर चांगला आनंदाचा वर्षाव करोत, त्यांच्या अधिकारांना त्यांना परत देवोत आणि त्यांचे सुख, समाधान, आरोग्य आणि आनंद त्यांना परत मिळो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.